आवडता व्यक्ती ऑनलाईन येऊन पण आपल्याला एस एम एस केला नाही तर आपल्या मनात विचारांचं ट्रॅफिक एवढं जाम होतं की त्यातून आपल्याला बाहेर पडायला किमान दोन ते तीन दिवस लागतात. आणि ती जी फिलिंग असते ती म्हणजे अटॅचमेंट. सो हाय, मी Rutuja. तुम्हालाही कधीतरी वाटलं असेल की एखादा माणूस माझ्या आयुष्यात नसेल तर माझं काय होणार, तर मग welcome home. आपण सगळे अटॅचमेंटच्या एक्झाममधले सेम कॅन्डिडेट आहोत. तर अटॅचमेंट म्हणजे काय? म्हणजे ती व्यक्ती फक्त माझी आहे आणि तिने फक्त माझ्यासोबत राहायला पाहिजे, इतर कोणासोबत जाऊ नये. तिने सगळा टाईम त्या व्यक्तीनं फक्त मला द्यायला पाहिजे. जर का मी सॅड आहे तर तिनं पण सॅड व्हायला पाहिजे, किंवा ती सॅड आहे तर मी पण सॅड व्हायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, आपण एखाद्या माणसावरती इमोशनली डिपेंडंट होतो. इतकं इमोशनल डिपेंडंट होतो की समोरचा माणूस जर का दुःखी असेल तर आपण आपोआप दुःखी होतो. दुःखी होतो नाही, आपण स्वतःला करून घेतो. का म्हणजे समोरचा व्यक्ती आहे म्हणून. आपलं एखाद्यावरती प्रेम असणं, मग तो आपला मित्र असू दे, मैत्रीण असू दे, किंवा आपले नातेवाईक असू देत, आई वडील असू देत, तर प्रेम असणं आणि अटॅचमेंट असणं ह्या दोन्हीमध्ये एक खूप इम्पॉर्टंट फरक आहे. तर प्रेम म्हणजे काय की तू खुश असेल तर मी पण खुश आहे. पण अटॅचमेंट म्हणजे तू खुश आहेस पण माझ्याशिवाय तू कसं काय खुश असू शकतोस, हे अटॅचमेंट आहे. प्रेमात आपल्या स्पेस असतो, रिस्पेक्ट असतो, पण अटॅचमेंटमध्ये जलसी, इन्सिक्युरिटी, मग पजेसिव्हनेस ह्या सगळ्या गोष्टी अटॅचमेंटमध्ये येतात. म्हणजे थोडक्यात काय की समोरचा व्यक्ती एक दिवस जर का आपल्याशी बोलला नाही, मग तो आपल्या अगदी जवळचा असू दे, समजा माझी मैत्रीण एक दिवस माझ्याशी बोलली नाही तर मग आपल्या मनात लगेच प्रश्न येतो की काहीतरी गडबड आहे इथं, दाल में कुछ तो काला है, <laughs> असं आपल्याला वाटायला लागतं. सो एवढं आपण इमोशनली डिपेंडंट होतो आपल्या जवळच्या माणसांच्या सोबत, आणि हे खरंच खूप आपल्यासाठी चांगलं नाही आहे. का चांगलं नाही आहे? कारण आपण त्या व्यक्तीवर एवढं इमोशनली डिपेंडंट होतो की समजा आपल्या लाईफमध्ये एखादी सिच्युएशन आली, म्हणजे जिथं आपल्याला टॅकल करावं लागणार आहे, तिथं आपण स्वतः काहीच करू शकत नाही. एवढं आपण इमोशनली त्या व्यक्तीवरती डिपेंडंट होतो की प्रत्येक गोष्टीत आपल्याला ती व्यक्ती पाहिजे असते. म्हणजे त्या व्यक्तीनं सॉल्व करावं, माझी सगळी केअर तिनंच करावी असं वाटतं आपल्याला. आणि मग जेव्हा ती व्यक्ती अवेलेबल नसेल तेव्हा मग आपल्याला एकटं वाटतं आणि मग आपण आपल्या लाईफमध्ये येणाऱ्या प्रॉब्लेमना स्वतः टॅकल करू शकत नाही. पण स्वतःतला जो कॉन्फिडन्स आहे, आपण इंडिपेंडंट राहायला अजिबात शिकत नाही. दुसऱ्यांच्यावरती नेहमी अवलंबून राहिल्यामुळं आपला काहीच बदल होत नाही जे आपल्याला हवे असतात ते. मग आपण आपल्या गोल्सकडे, आपल्या सक्सेसकडे जाणार तरी कसं? सो त्यामुळे प्रत्येक इमोशनल गोष्टीसाठी, म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी इतरांवरती अवलंबून राहणं हे आपल्यासाठी चांगलं नाही आहे. इमोशनल अटॅचमेंटमुळे आपण स्वतःची आयडेंटिटीज विसरून जातो. म्हणजे कारण आपण प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्या समोरच्या माणसावरती अवलंबून असतो. म्हणजे आपल्याला असं वाटतं की ही व्यक्ती नसेल आपल्या लाईफमध्ये तर मी काहीच करू शकत नाही, इथपर्यंत आपण गेलेलो असतो. So emotional अटॅचमेंटपेक्षा असोसिएशन असलेलं चांगलं. म्हणजे ती व्यक्ती जरी माझ्यासोबत नसेल एखाद्या प्रॉब्लेममध्ये तरी मी त्याला टॅकल करू शकते, असं आपण स्वतःला बनवलं पाहिजे. हे देखील वाटतं की मग काय झालं, आपल्या जवळची व्यक्ती आहे, आपण त्याच्यावरती डिपेंड नाही राहायचं तर मग कोणावर राहायचं. पण एवढं डिपेंड राहणं म्हणजे स्वतःला विसरूनच जाणं, म्हणजे आपल्या मनाचा कंट्रोल समोरच्याच्या हातात देणं आणि मग म्हणणं की ती माझ्या जवळची व्यक्ती आहे. पण या इमोशनल कंट्रोलमुळे आपण समोरचा जरा जरी वेगळं वागला तर मग आपल्या मनात विचारांची गर्दी निर्माण होते आणि मग त्यामुळे सगळा मेंटल पीस बिघडतो आणि जे आपलं ॲक्च्युअल काम आहे ना, म्हणजे जे आपल्याला करायचं आहे त्यावरती आपला फोकस कधीच राहत नाही. आपण ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टींमध्ये गोंधळून जातो. सो एखाद्यावरती इमोशनली डिपेंडंट राहणं यावरती तुमचं काय मत आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching my video. Bye bye.